आता ती आपल्या टेंडर रेटवर नाही, तर आपण हा तर सर सर ऐका ना.
If you come to know, then we can tell.
हा, तर आम्ही तुम्हाला सांगू, पण
तुम्ही नाव सांगा फक्त, रिअली झालंय का? कारण
सर सर पण मी तुम्हाला सांगतो की ओपीडी मध्ये आपण बाहेरून लिहून देत असतो सगळीकडे.
सर, आता ते आता जे स्कॅनिंगला पाठवायचे ते बंद झालं का?
साहेब, कोणता स्कॅन आपल्या?
आपल्याकडे कोणता स्कॅन नाहीये.
सर, माझ्याकडे सर कसं आहे माहिती का, समजा पेट स्कॅन लागत असेल, माझ्याकडे नाही आहे, पण सीटी आणि एम आर I.
पण ह्याच्या या ठाणे जिल्ह्याचं आणि उभ्या महाराष्ट्राच्या आरोग्य सेवेचं अत्यंत दुर्दैव आहे की महाराष्ट्राची जनता ह्या आरोग्य सेवेमध्ये अक्षरशः होरपळून निघते. आपण बघाल जर का लहान बालकं गेल्या महिन्यामध्ये एकवीस बालकं जर का या महिन्याभरामध्ये दगावली जातात, गेल्या वर्षभरामध्ये जवळपास एकाच दिवसात अठराहून अधिक लोकं इकडे दगावली गेली. ह्याच गोष्टीसाठी आम्ही ह्या छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटलला आलेलो की ज्यांचा उभ्या ठाणे जिल्ह्यातील लोकांचा ह्या हॉस्पिटलवरती विश्वास आहे, तिकडे अशी जर का सेवा मिळत असेल तर हे खूप दुःखदायी आहे. आपण जर का बघत बघितलं असेल तर स्वतः डीननी हे कबूल केलं की ही जी बालकं यांना जी फर्स्ट हँड त्यांना जी ट्रीटमेंट त्यांच्या गावांमध्ये, त्यांच्या आदिवासी पाड्यांमध्ये, ते ज्या ठाणे शहर सोडून इतर भागामध्ये या जिल्ह्यामध्ये जिकडे राहतात तिकडे जे एन एच I centres आहेत ते सेंटर्स फुलफिल्ड नसल्यामुळे, ते सेंटर्स तिकडे तेवढे सक्षम नसल्यामुळे त्या क्रिटिकल कंडिशनमध्ये इकडे येतात आणि त्याच्यामुळे हे दगावले जातात. हे लोकं पण तेवढे हेल्पलेस आहेत. याचा अर्थ असा होतो की राज्य शासनाकडे असलेले आरोग्यमंत्री काय करतायत हा पहिला प्रश्न. आणि जर का प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक गावा आदिवासी पाड्यांमध्ये जर का हे मेडिकल सेंटर्स एवढे सक्षम नसतील तर ते सक्षम करण्याची जास्ती गरज आहे.
सर, एकीकडे बघितलं तर आता त्यांनी तुम्ही बोलल्याप्रमाणे वैद्यकीय जी सुविधा आहे ती अजून लोकांना मिळत नाही आहे, त्यामुळे हे सगळे मृत्यू होतात असं यामध्ये समजलं आहे. याकडे सरकार दुर्लक्ष करतं असं वाटतं कुठे?
शंभर टक्के दुर्लक्ष करतं. करोडो रुपयांचं बजेट आपण जर का बघाल तर दर दरवेळेला ते पास होतं, पण हे पैसे जातात कुठे? जर का लोकांचा पैसा लोकांच्या हितासाठी वापरला नाही गेला, त्यांच्या बेसिक रिक्वायरमेंटचे जे म्हणजे आरोग्य, आणि त्या आरोग्याकडे जर का दुर्लक्ष होत असेल राज्य शासनाकडनं, ह्या महानगरपालिकेकडनं, तर हे पैसे जातात कुठे, कोणाच्या खिशात जातात हे बघणं गरजेचं आहे. इथे असलेले स्कॅन सेंटर्स ते देखील पी पी त्या तत्वांवरती चालतात. म्हणजे एखाद्याने कोणीतरी डोनेट केलेले आहेत त्याच्यामधनं हे लोक बजेटमध्ये तरतूद करतात महानगरपालिका. ह्याच्यापेक्षा ह्या हॉस्पिटल जे महानगरपालिकेच्या अखत्यारीत येतं त्यांनी जर का स्वतःच्या मशीन्स घेतल्या तर तो भार ह्या हॉस्पिटलवरती आणि ठाणे महानगरपालिकेवरती पडणार नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की इथल्या कितीतरी पॅथॉलॉजिकल ज्या टेस्ट आहेत त्याला देखील लोकांना कितीतरी वेळा बाहेर जावं लागतं.
ह्यांचं म्हणणं असं आहे, डीन बरोबर जेव्हा आम्ही या मेडिकल सुप्रिटेंडंट बरोबर ज्या वेळेला आम्ही बैठक घेतली, त्यांचं म्हणणं असं आहे की सगळ्या टेस्ट मोफत आहेत. तर आमची मागणी अशी होती, जर का मोफत आहेत, जी लोकं ग्रामीण भागातनं येतात त्यांच्यासाठी इकडे फलक लावा की बाबा सगळ्या टेस्ट इकडे मोफत आहेत. इकडे ॲडमिशन घेतानापासनं घेऊन ते बरा होऊन बाहेर जास्तोपर्यंत ह्या इकडे जर का लोकांना त्रास जर का सहन करावा लागत असेल तर हे अत्यंत दुर्दैव आहे. त्याचबरोबर आमची मागणी अशी होती की चॅरिटी कमिशनरकडनं अनेक हॉस्पिटल्समधनं दहा टक्के त्यांचे जे काही बेड्स अवेलेबल असतात चॅरिटीच्या अंतर्गत, त्याची प्रोव्हिजन जर का ह्या लोकांबरोबर कोऑर्डिनेशनमध्ये असेल, म्हणजे गव्हर्नमेंट हॉस्पिटल्सबरोबर, तर ह्यांच्याकडे आलेला एखादा रुग्ण जर का इकडे जागा नसेल तर ते लोक रेकमेंड करू शकतात त्या प्रायव्हेट हॉस्पिटलला, आणि त्या चॅरिटी कमिशनरकडनं ते बेड अवेलेबल झाले तर तो रुग्ण कुठेतरी दुगा दगावला जाणार नाही, त्याला योग्य त्या वेळेला योग्य ती जे काही आरोग्यसेवा मिळायला पाहिजे ती मिळू शकेल.
सर, एक शेवटचा प्रश्न, या पुढची भूमिका आता आपली नेमकी कशी असणार आहे?
मला असं वाटतं आम्ही काही डेडलाईन्स दिलेल्या आहेत, त्याचबरोबर आम्ही त्यांना काही गोष्टींवरती काम करायला सांगितलेलं आहे. आमची शिव आरोग्य सेना ज्यांनी हा विषय इकडे उपस्थित केला, ज्यांनी ह्या सगळ्या गोष्टी आमच्या सगळ्यांच्या नजरेत आणून दिला, आणि त्यांचा प्रयास असतो की प्रत्येक ठिकाणी लोकांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी, त्यांचं स्वास्थ्य चांगलं राहण्यासाठी त्यांची धावपळ असते. तर त्यांच्या टीमपैकी म्हणजे डॉक्टर प्रशांत असतील, इकडे एकनाथ आहिरे असतील, ह्या सगळ्या लोक, त्यांचे सर्व सहकारी हे या, या सगळ्या गोष्टीचा वेळोवेळी त्याच्या बाबतीतले इकडे येऊन फॉलोअप घेत राहतील आणि त्याच्या बाबतीत जर का योग्य तो विषय मार्गी नाही लागला तर त्याच्या बाबतीत जसं आंदोलन छेडायचं ते छेडलं जाईल.